Pune मध्ये किसान कनेक्ट मॉलला भीषण आग लागलेली आहे. पुण्याच्या मंचर येथील घटना असून Pune नाशिक महामार्गावर पेठ हद्दीमध्ये किसान कनेक्ट मॉलला आग लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पेठ हद्दीमध्ये किसान कनेक्ट मॉल आहे जिथं आग लागलेली आहे. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलं असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. Pune मध्ये किसान कनेक्ट मॉलला भीषण आग लागलेली आहे. पुण्याच्या मंचर येथील घटना असून Pune नाशिक महामार्गावर पेठ हद्दीमध्ये किसान कनेक्ट मॉलला आग लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पेठ हद्दीमध्ये किसान कनेक्ट मॉल आहे जिथं आग लागलेली आहे. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलं असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.